हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि बघा तुम्हाला मी दाखवते की आमच्या बिल्डिंगमध्ये राम प्राण प्रतिष्ठा जो बावीस जानेवारीला होतं ते कसं साजरी झालं. बघा लहान लहान मुलं सीता, राम, हनुमान, लक्ष्मण असे बनलेले, खूप सुंदर वाटत होती सोसायटीची मुलं. आणि दुपारपासूनच लेडीज जो ग्रुप होता त्यांनी म्हणजे एकच ऑरेंज कपडे सगळ्यांनी घातलेले, साड्या घातलेल्या. त्याच्यानंतर एवढी सुंदरशी अशी रांगोळी काढत होत्या त्या लोकी दुपारपासून. आणि खूप छान वातावरण झालेलं, भजन वगैरे होतं, जेवण होतं. आणि तुम्ही इथं बघू शकता रामचं आगमन झालेलं आहे. आणि आम्ही मीरा रोडमध्ये राहतो, तर आदल्या दिवशी थोडंसं इथे म्हणजे वातावरण थोडं तुम्हाला तर माहिती असेल, न्यूज तुम्ही बघत असणार काय चालू आहे, तरीसुद्धा कार्यक्रम छान रीतीने पार पडला. तुम्ही बघू शकता खूप चांगलं झालं कार्यक्रम. आणि ह्या व्हिडिओचे एक एक दिवस अगोदर पण मी शूट केलं, पण मी तो टाकला नाही, तो मी नंतर टाकेन. त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवेन की मी प्रॉपर त्याच एरियात गेली होती जेव्हा तिथे ते झालेलं. पण मी हा Video पहिला टाकते, तर तुम्ही हा बघा, एन्जॉय करा, कसा वाटला नेक्स्ट, आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye. आणि तुम्ही बघा पुढचा पूर्ण Video की म्हणजे कसं सेलिब्रेट करताय, उत्साह बघा तुम्ही बिल्डिंगमध्ये सगळ्यांचा, लहान मोठे खूप खुश होते. अकरा वाजेपर्यंत म्हणजे चालला हा कार्यक्रम. जेवणामध्ये छोलेपुरी, स्वीट्समध्ये मोतीचूरचा लाडू, लेझिम वगैरे होता, मुलांचा परफॉर्मन्स होते. ठीक आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye.
मैं आपको पहले ही बोला था, इसीलिए बोला मैं आपको. रुक जाओ, रुकाओ रुकाओ.
इतना सुंदर, इतना अच्छा आगमन, भगवान साक्षात यहाँ पे आए हुए हैं. इतना सुंदर दृश्य, इतना मनभावन दृश्य, भगवान का पूरा का पूरा आशीर्वाद. आज Ayodhya में पांच सौ साल के बाद श्री रामचंद्र जी का प्राण प्रतिष्ठान हुआ है, सनातन धर्म का विजय हुआ है. इस हिंदुत्व सनातन धर्म को हमें आगे ले जाना है, इस संस्कृति, इस कल्चर को यहाँ से हमें आगे लेके जाना है. और.
और इस राम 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 राज्य का अभिषेक हुआ है आज.
गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया. गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया. गणपति.